हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण लक्ष्मी रोडवरील वरील मूळचंद अँड सन्स या शॉपला व्हिजिट केलेली आहे. तर इथं आज आपण स्पेशली दोनशे ते साडेतीनशे अशा रेंजच्या साड्या पाहणार आहोत. सध्या आता लग्न सीझन आलेला आहे, तर देण्या घेण्यासाठी आपल्याला साड्या हव्या असतात किंवा इतर कार्यक्रमांसाठी पण आपण साड्या घेतो. तर त्या त्यासाठी आज ते स्पेशली दोनशे ते साडेतीनशे याच रेंज मधल्या फक्त मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि ह्या जर साड्या तुम्हाला हव्या असेल तर तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते, मी बिभीषण शिंदे, मूळचंद सन्स मध्ये जॉब करतो. आपल्याकडे देणे घेण्याच्या साड्या एकशे नव्याण्णव पासून स्टार्ट आहे. ते आता तुम्हाला दाखवतो एकशे नव्याण्णव ची साडी, ब्लाउज पीस ब्लाउज पीस सकट साडी एकशे नव्याण्णव रुपये.
हम्म. हम्म.
हे बघा, देणे घेण्याची एक नंबर ऑफर मध्ये साडी, होलसेल मध्ये अशी पूर्ण वेटलेस मधून साडी येईल.
हा,
प्रॉपरली डिझाईन वगैरे येईल, लाईट वेट हेवी डिझाईन मध्ये.
पूर्ण लाईट वेट आहे. हम्म.
यातून तुम्हाला कलर वगैरे अवेलेबल होतील, यातून पॅटर्न वेगवेगळे राहतील.
एक मिनिट. हम्म.
त्यानंतर ना आपल्याकडे जर व्हरायटी भरपूर बघायची असेल तर
म्हणजे हे सर्व हे सर्व त्यात कलर आणि व्हरायटी येतील का त्या साडीमध्ये? आपण आता जी साडी पाहिली त्यामध्ये अच्छा, हा, म्हणजे वेगवेगळे डिझाईन.
त्यातून पॅटर्न एवढे कलर वगैरे एकाच रेंज मध्ये देणे घेण्यासाठी हे व्हरायटी भेटेल.
हा, अच्छा, एक मिनिट सर, साडी दाखवा बरं. थोडं फॅनच्या हवेने ना साडी दिसली नाही.
हे बघा, ही अशी प्रॉपरली हेवी डिझाईन मध्ये पूर्ण पूर्ण हेवी साडी.
हा हा हम्म. फक्त तुम्हाला ही एकशे नव्याण्णव रुपयाला म्हणजे दोनशे रुपयाला साडी भेटणार आहे.
हा ब्लाउज पीस,
आणि हा त्याला असा ब्लाउज पीस पण येईल. मस्त.
पूर्ण लाईट वेट साडी.
हम्म. दोनशे रुपयामध्ये तुम्हाला देण्या घेण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यात तुम्हाला ह्या डिझाईन आणि कलर खूप सारे भेटून जातील.
त्यानंतर ना आपल्याकडे एकशे दोनशे सत्तर रुपयाचे
हम्म. अच्छा.
लेस विदाउट लेस मध्ये हे फक्त दोनशे सत्तर रुपयाची साडी.
हम्म.
हे बघा, पूर्ण all over design, heavy design, light weight design,
हम्म. हम्म. अच्छा,
पूर्ण अशी लाईट वेट साडी.
आणि कलर एकदम फ्रेश आहेत सगळे असे मस्त.
हा तुम्हाला ब्लाउज पीस आहे, ही पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन साडी आहे, प्रॉपरली डिझाईन वगैरे.
हम्म. हा. हम्म. अच्छा, विदाऊट लेस साडी तुम्हाला ही पाहायला मिळेल दोनशे सत्तर रुपये.
हा ब्लाउज पीस येईल
अच्छा, ब्लाउज पीस आहे का हा? अच्छा, पाहू शकता मस्त साडीचं सूत फार छान आहे.
साडीसारखा सेल्फ मध्ये ब्लाउज पीस येईल.
हा,
यातून तुम्हाला पॅटर्न वगैरे डिझाईन वगैरे अलग अलग भेटून जातील.
दोनशे सत्तर रुपयामध्ये तुम्ही पाहू शकता.
प्रॉपरली हेवी डिझाईन मध्ये, लाईट वेट डिझाईन मध्ये हे पॅटर्न भेटून जातील तुम्हाला.
हा, छान मस्त हे पाहू शकता तुम्ही. कलर पण फार छान, एक से बढ़कर एक असे लाईट वेट मध्ये कलर आहेत तुम्हाला.
Light weight colour, fresh, centre dark, हे यातून दोन्ही डिझाईन भेटून जातील तुम्हाला.
हो, हा, अच्छा.
त्यानंतर आपल्याकडे दोनशे पन्नास रुपयाचा पॅटर्न, हे दोनशे पन्नास तसर सिल्क मध्ये पॅटर्न आहे.
हा. हा.
हेवी लाईट वेट पॅटर्न, हे मध्ये लाईट वेट तसर सिल्क. ह्यातून तुम्हाला व्हरायटी वगैरे डिझाईन वगैरे कॉमन मध्ये भेटून जाते.
हम्म. अडीचशे रुपये. अडीचशे रुपये बोलले ना सर?
हा अडीचशे पॅटर्न बी हेवी, लाईट वेट मधून हेवी पॅटर्न.
अच्छा.
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल.
अच्छा. हा.
हा बघा, ब्लाउज पीस सकट साडी अडीचशे रुपये
हम्म. अच्छा. मस्त. सूत पण छान आहे एकदम आणि एकदम लाईट वेट साड्या आहेत सगळ्या ह्या.
सिल्क मध्ये देण्या
मस्त छान अशा देण्या घेण्यासाठी तर उत्तम आहे, म्हणजे अगदी दोनशे अडीचशे रुपयाच्या मानाने फार छान अशा साड्या आहे. आपलं काका हलवाई जे शॉप आहे त्यांच्या समोरच मूलचंद अँड सन्स हे शॉप आहे. त्या शॉपमध्ये तुम्हाला ह्या देण्या घेण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे साड्यांचं.
साडी मिळून. हे बघा, हा ब्लाउज पीस भेटेल.
अच्छा, हे ब्लाऊज पीस येईल.
त्यानंतर ना यातून यातून तिसरा पॅटर्न दोनशे नव्वद रुपये.
हम्म. हा.
हा दोनशे नव्वद रुपयाचा पॅटर्न आहे. कलर ऑप्शन वगैरे यातून भेटून जातील तुम्हाला.
हा.
दोनशे नव्वद वाला पॅटर्न सिल्क मध्ये ऑलिव्हर डिझाईन मध्ये आणि सॉफ्ट कपडा, चापून चोपून बसते, फुगत नाही काय.
हा.
हे बघ, हे आता येईल ब्लाउज पीस येईल, हा पदर येईल, ऑलिव्हर डिझाईन मध्ये आहे
हम्म. हा. हा.
हा पॅटर्न
हम्म.
सिल्क मध्ये.
मस्त. हे पण हा.
त्यातून तुम्हाला बी कलर वगैरे डिझाईन वगैरे भरपूर अवेलेबल होतील.
अच्छा, हे विदाऊट लेस साडी आहे ही पण. छान मस्त कपडा तर फार सॉफ्ट आहे आणि साडी देण्या घेण्यासाठी अगदी दोनशे नव्वद रुपयाला सर म्हणतायत.
सॉफ्ट सिल्क कपडा आहे,
छान आहे मस्त.
त्यातून तुम्हाला कलर वगैरे भेटून अवेलेबल होतील
हम्म. दोनशे नव्वद मध्येच हे पाहू शकता तुम्ही, दोनशे नव्वद मध्ये तुम्हाला हे असे कलर पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या डिझाईन पण आहेत.
ऑलिव्हर डिझाईन.
हम्म.
त्यानंतर ना ऑलिव्हर प्रिंट वारली प्रिंट मध्ये साडी सिल्क मध्ये सॉफ्ट सिल्क कपडा आहे, दोनशे नव्याण्णव रुपयाला पोस्टर पीस मध्ये.
हम्म. वारली प्रिंट. अच्छा. हा हा. हम्म.
हे बघा, कलर वगैरे डिझाईन वगैरे भरपूर यातून भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा.
हा पॅटर्न सिल्क मध्ये अवेलेबल होऊन घेण्यासाठी
खूप सारे हे वारली प्रिंट मध्ये तुम्ही पाहू शकता ह्या साड्या.
हे दोनशे नव्याण्णव रुपयाला फक्त.
हम्म. दोनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ह्या साड्या अशा पाहायला भेटतील. पाऊच पॅकिंग आहेत आणि साडीचं लुक हे असं येईल.
हा लेस मध्ये मॅडम पॅटर्न आहे, फक्त देणे घेण्याचं दोनशे ऐंशी रुपयाला लेस मध्ये पॅटर्न नवीन अवेलेबल आहे.
हा. अच्छा.
हा बघा, हा पदर हा पदर येईल, हा ब्लाउज पीस येईल, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस येईल.
हम्म. हा. हम्म.
पूर्ण heavy design, light weight design मध्ये हा साडी येईल पूर्ण दोनशे ऐंशी रुपयाला.
हम्म. अच्छा, छोटीशी एकदम नाजूक.
ह्यात सात आठ कलर वगैरे डिझाईन वगैरे भेटून जातील तुम्हाला.
हा. अच्छा, डिझाईन आणि कलर वेगळे वेगळे भेटून जातील. छोटीशी अशी बॉर्डर पण आहे साडीला आणि सूत तुम्ही पाहू शकता, एकदम सॉफ्ट असं सूत आहे.
त्या सॉफ्ट सिल्कचा आपण झोपून बसणार आहे.
हो, देण्या घेण्यासाठी फार उत्तम, म्हणजे आता लग्न सीझन मुळे.
लेस मध्ये वगैरे हे भेटून जातील तुम्हाला.
हम्म. अच्छा.
हे दोनशे सत्तर रुपयाला, फक्त दोनशे सत्तर.
हम्म.
ह्यातून सहा सात कलर वगैरे डिझाईन वगैरे अवेलेबल होऊन जातील.
हम्म.
हे बघा, हा पॅटर्न तसं सिल्क मध्ये सॉफ्ट चापून चोपून बसणार आहे. हा फक्त दोनशे सत्तर रुपयाला.
अच्छा.
हा लेस येईल पूर्ण ऑल ओव्हर मध्ये, हा ब्लाउज पीस येईल पूर्ण हेवी डिझाईन मध्ये, लाईट वेट डिझाईन मध्ये देणे घेण्यासाठी एक नंबर अवेलेबल साडी.
हा. हा.
हेच बाहेर आहे का नाही तीनशे साडेतीनशे पर्यंत जाते, आपल्याकडे होलसेल असल्यामुळे कमीच आहे.
हा.
हे फक्त दोनशे सत्तर रुपयाला, म्हणजे सॉफ्ट सिल्क सूत आहे.
अच्छा, सूत कुठलं बोलले सर याचं? अच्छा, एकदम नाजूक अशी बॉर्डर पाहायला मिळेल तुम्हाला या साडीची. मस्त. आणि कलर सर, कलर वगैरे किती भेटून जातील आपल्याला?
कलर ह्यात सहा सात कलर वगैरे डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटून जातील तुम्हाला.
अच्छा, ओके.
त्यानंतर ना ले विदाउट लेस मध्ये हा शायनिंगचा पॅटर्न आहे, शायनिंग सिल्क सूत तीनशे दहा रुपयाला, सिल्क मध्ये सूत आहे तीनशे दहा रुपयाला.
हा. अच्छा, सिल्क मध्ये. हम्म. आणि सर आपल्याकडे म्हणजे आता कस्टमर लग्न सीझन असल्यामुळे जास्त क्वांटिटी मध्ये घेतात, तर साधारण आपल्याला किती साड्या हव्या तेवढ्या क्वांटिटी मध्ये भेटून जातात?
हवे तेवढं तुम्हाला हवे तेवढे कलर वगैरे डिझाईन वगैरे हवे तुम्हाला पाहिजे तसे पॅटर्न वगैरे भेटून जातील. हा पण दोनशे ऐंशी रुपयाला पॅटर्न सिल्क मध्ये शायनिंग मध्ये पॅटर्न दोनशे ऐंशी रुपयाला.
हम्म. हा हा. अच्छा, हा पण का की हा म्हणजे दोन्ही पण ह्या साड्या सांगितल्या?
आणि नाही, हा तीनशे दहाचा आहे, हा दोनशे ऐंशीचा आहे.
अच्छा अच्छा, हा. याचं सूत थोडस सॉफ्ट वेगळं आहे ना?
सॉफ्ट सिल्क मध्ये तसर मध्ये सिल्क सूत आहे.
हा. हम्म हम्म.
पूर्ण.
मस्त, छान, विदाउट लेस साडी.
आणि यातून दोनशे ऐंशी मध्ये हा पॅटर्न येतो.
अच्छा.
त्यानंतर ना व्हाईट व्हाईट साडी, व्हाईट साडी बाहेर चारशे साडेचारशे पर्यंत आहे.
हम्म. हा हा.
आपल्याकडे फक्त होलसेल मध्ये हा साडी बसते तीनशे तीस रुपयाला.
हम्म. तीनशे तीस रुपयाला.
हे बघा, हा पल्लू आहे, प्लेन प्लेन ब्लाउज पीस येईल, पूर्ण डिझाईन हेवी लाईट वेट मध्ये डिझाईन येईल.
हा. हम्म हम्म. अच्छा.
फक्त तीनशे तीस रुपयाला. हे बाहेर साडेचारशे पाचशे पर्यंत जाते, आपल्याकडे होलसेल मध्ये असल्यामुळे कमीच आहे.
हा हा. हा. अच्छा.
अशी डिझाईन वगैरे भेटून जाते.
हम्म.
त्यातून तुम्हाला प्रकार वगैरे डिझाईन वगैरे क्वालिटी वगैरे वेगवेगळे भेटून जाईल प्राइस मध्ये.
हम्म. वेगवेगळ्या भेटून जातात.
त्यानंतर ना हा बी लेस मध्ये दोनशे नव्याण्णवचा पॅटर्न,
हम्म.
दोनशे नव्याण्णवचा पॅटर्न सिल्क मध्ये सूत सॉफ्ट दोनशे नव्याण्णव.
हम्म.
हा बघा, हा पल्लू येईल, हा ब्लाउज पीस येईल, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन ही अशी येईल,
हम्म. अच्छा, छान, मस्त, छान डिझाईन आहे आणि लाईट वेट मध्ये साडी एकदम मस्त तुम्हाला पाहायला मिळेल.
पूर्ण ऑल ओव्हर
आणि फक्त तीनशे दहा रुपये ना सर?
दोनशे नव्याण्णव आहे.
सॉरी, दोनशे नव्याण्णव रुपये. हा.
हे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये साडी अडीचशे रुपयाला.
हम्म.
ऑर्गेन्झा सिल्क चापून चोपून बसते, ऑल ओव्हर डिझाईन मध्ये वगैरे येईल साडी.
हा, कलर फ्रेश आहे एकदम, गाजरी कलर.
कलर फ्रेश मध्ये त्यातून सहा सात कलर वगैरे भेटून जातील.
हम्म. डिझाईन पण भेटतात का वेगळ्या वेगळ्या?
हा वेगवेगळे डिझाईन वगैरे ह्यातून भेटून जाईल.
हा.
हे बघा.
अच्छा.
हे असं पॅटर्न वगैरे येईल.
हम्म हम्म.
हे बघा.
अच्छा.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल.
हम्म. एकदम लाईट वेट साडी आहे मस्त. अच्छा.
सॉफ्ट सिल्क मध्ये वारली मध्ये प्रिंट मध्ये साडी फक्त तीनशे तीस रुपये.
हम्म. तीनशे तीस रुपये.
हे बघा, यातून सहा सात कलर वगैरे भेटतील अवेलेबल.
हम्म.
हेवी डिझाईन मध्ये पूर्ण साडी. हा ब्लाउज पीस येईल, हा पदर येईल, पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी तुम्हाला भेटून जाते.
हा. अच्छा. अच्छा, कपडा मस्त आहे एकदम सॉफ्ट सिल्क.
कपडा सिल्क मध्ये सॉफ्ट सिल्क कपडा आहे, चापून चोपून वगैरे भेटतो.
हा, आणि तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये ह्या साड्या भेटणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की प्रयत्न करा मूलचंद अँड सन्स या शॉपला व्हिजिट करायचा.
डिझाईन वगैरे
काका हलवाईचे जे तुळशीबागेत शॉप आहे त्याच्या समोरच अगदी तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल.
त्यातून हा बघा एक पॅटर्न आहे. हे बघा, सिल्क मध्ये विदाऊट लेस मध्ये तीनशे नव्याण्णव रुपयाला सिल्क मध्ये सॉफ्ट सिल्क सुद्धा शायनिंगचा पॅटर्न आहे.
विदाऊट लेस पण मस्त साड्या आहेत. हा,
त्यातून पॅटर्न वगैरे वेगवेगळे भेटतील.
हे पाहू शकता तुम्ही. हे असं पूर्ण साडीचं लुक येईल. ओव्हरऑल पोस्टर पीस पहा तुम्ही. सूत एकदम सॉफ्ट आहे मस्त.
त्यानंतर ना हा तीनशे नव्याण्णव रुपयाला त्यातलाच हा ऑर्गेन्झा सिल्क मध्ये पॅटर्न येईल तीनशे नव्याण्णव रुपयाला.
हा.
ऑल ओव्हर डिझाईन अशी येईल, लेस मध्ये येईल, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन वगैरे येईल यातून.
हम्म. अच्छा, आपल्या जवळच्या व्यक्तींना जर नेसवायला साड्या घ्यायच्या असतील तुम्हाला तर हे बेस्ट ऑप्शन आहे ही साडी.
पूर्ण असं ऑल ओव्हर ऑल ओव्हर डिझाईन येईल.
तर म्हणजे दिसायला पण एकदम छान अशी रिच आहे आणि घेतल्यावर बायकांनी घातल्या पाहिजे आणि अशा आवर्जून ही साडी आहे. एकदम छोटीशी अशी बॉर्डर येईल. आणि ब्लाऊज पीस कसा आहे सर? सेल्फ आहे याचा की? अच्छा.
हा ब्लाउज पीस येईल.
हम्म. मस्त छान अशा सर्व साड्या आहेत. या साडीला गोंडे पण आहेत पदराला.
हा एक पॅटर्न आहे मध्ये सिल्क मध्ये.
हम्म. आता दाखवले. अच्छा, हा यातनच. हम्म.
हे चारशे तीस रुपयाचा पॅटर्न आहे.
हा, चारशे तीस.
हा ब्लाउज पीस येईल, हा पदर येईल, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन अशी येईल.
हम्म. अच्छा, मस्त.
All over design.
फार छान छान सुंदर मस्त अशा साड्या आहे मूलचंद मिल मध्ये, मूलचंद मिल अँड सन्स मध्ये. शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला खूप सुंदर अशा देणे घेण्यासाठी फार स्वस्त आणि मस्त अशा साड्या भेटणार आहेत. तिथं आल्यानंतर अजून पाहायला भेटतीलच. तर आजच्या माझं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.